सरत्या वर्षाला निरोप देत सर्वजण नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी सज्ज झाले आहेत. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी राज्यात हवामान कसं असणार आहे याबाबतची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मुंबई, पुणे, ठाणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक अशा राज्यातील सर्वच प्रमुख शहरांमधील थंडीमध्ये एक जानेवारीपासून वाढ होण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. तर राज्यातील कमाल तापमान देखील वाढल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. पाहुयात पुढील चोवीस तासांमध्ये राज्यातील प्रमुख शहरांमध्ये हवामानाची स्थिती कशी असेल. एक जानेवारी रोजी मुंबई शहर आणि उपनगरामध्ये दिवसभर स्वच्छ सूर्यप्रकाश पाहायला मिळणार आहे. तर मुंबईतील कमाल तापमान पस्तीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान सतरा अंश सेल्सिअस एवढं राहण्याची शक्यता आहे. तर पुणे शहरामध्ये मात्र दिवसभर दाट धुकं राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर पुण्यातील कमाल तापमान एकतीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान हे चौदा अंश सेल्सिअस एवढं राहील. किमान तापमानात घट झाल्याने पुण्यामध्ये थंडी वाढण्याची शक्यता आहे. तर मराठवाड्यातील प्रमुख शहर असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये सामान्यतः निरभ्र आकाश राहण्याची शक्यता आहे. तर संभाजीनगरमधील कमाल तापमान तीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान हे चौदा अंश सेल्सिअस एवढं राहील. संभाजीनगरमधील किमान तापमानामध्ये दोन अंशांनी घट होणार असून त्यामुळे थंडीचा कडाका वाढणार आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील आता थंडीचा कडाका वाढण्यास सुरुवात होणार आहे. नाशिकमध्ये दिवसभर स्वच्छ सूर्यप्रकाश राहणार असून कमाल तापमान बत्तीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान बारा अंश सेल्सिअसपर्यंत खाली येण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर राज्याची उपराजधानी असलेल्या नागपूरमध्ये स्वच्छ सूर्यप्रकाश आणि निरभ्र आकाश पाहायला मिळणार आहे. तर नागपूरमधील कमाल तापमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान हे तेरा अंश सेल्सिअस एवढं राहण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. एकंदरीत राज्यामधील ढगाळ हवामान तसेच पावसाचं सावट आता संपलं असून संपूर्ण राज्यामध्ये स्वच्छ सूर्यप्रकाश पाहायला मिळणार आहे. तर पुण्यामध्ये धुक्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. हवामानाचे अंदाज दररोज पाहण्यासाठी पाहत रहा local eighteen Marathi.